नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चहा बिस्किटांबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. सकाळी उठल्याबरोबर नाश्त्यामध्ये chaha biscuit घेणारे बरेच लोक आहेत. संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेसाठी chaha biscuit घेतलं जातं. सकाळी उपाशीपोटी जर फक्त चहा घेतला तर त्यामुळं पित्त, ॲसिडिटी होईल, म्हणून बरेच लोक या सकाळच्या चहासोबत बिस्किट घेत असतात. तर chaha biscuit हा आपल्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि म्हणूनच त्यासंबंधीचे काही वैज्ञानिक तथ्य आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही डायबेटिक असाल किंवा जर तुम्ही ओव्हरवेट असाल, तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. वेट लॉसवर असताना chaha biscuit न घेण्याचा सल्ला दिला जातो, तर यामागची कारणं कुठली कुठली आहेत? जर आपण chaha biscuit घ्यायचं नसेल तर त्यासाठीचे हेल्दी अल्टरनेटिव्स कुठले कुठले आहेत, म्हणजे त्या व्यतिरिक्त त्याऐवजी आपल्याला कुठले कुठले पदार्थ आपल्या आहारामध्ये घेता येतात जे आपल्या वेट लॉस जर्नीला सुकर बनवतील. आणि वेट लॉस तर करायचं आहे, पण मी chaha biscuit खाणंसुद्धा बंद करणार नाही, मला chaha biscuit खाणं खूप आवडतं असं ज्या लोकांचं म्हणणं आहे अशा लोकांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण या गटात जर तुम्ही येत असाल तर अशा लोकांसाठी आपण पाच महत्त्वाच्या टिप्ससुद्धा या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ज्या वेळेला तुम्ही वेट लॉस करत असता अशा वेळेला फक्त या पाच महत्त्वाच्या टिप्स तुम्ही पाहिल्यात, लक्षात ठेवल्यात तर तुम्हाला एकाच वेळेला चहा बिस्किटांचा आस्वादसुद्धा घेता येईल आणि वेट लॉस अचीव करणंसुद्धा सोपं होऊन जाईल. या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे अगदी वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. त्यामुळं जर तुम्ही डायबेटिक असाल, वेट लॉस जर्नीवर असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊयात की वेट लॉस करत असताना चहा बिस्किटं घेणं टाळण्याचा सल्ला का दिला जातो आणि तो योग्य का आहे. बिस्किटांमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅलरीज असतात. ते एक हाय कॅलरी फूड आहे. रिफाईंड फ्लॉवरचा वापर त्याच्यामध्ये केलेला असतो, म्हणजे नव्वद टक्के वेळेला बिस्किटं ही मैद्यापासून बनवलेली असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये असणारा शुगर कंटेंट. त्याच्यामध्ये साखरेचा वापर हा सढळ हाताने केलेला असतो. या ॲडेड शुगरमुळं त्याचा कॅलरी काउंट तर वाढतोच, पण त्याचबरोबर इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी आपल्या शरीराची सुद्धा एफेक्ट होत असते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये वापरलं गेलेलं तेल. त्यामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याच बिस्किटांमध्ये पाम ऑइलचा वापर केलेला असतो. जर तुम्ही त्याचे लेबल्स केअरफुली वाचले तर तुमच्या हे लक्षात येईल की त्यामध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत.
ट्रान्स फॅट्सचा वापर, सॅच्युरेटेड फॅट्सचा वापर हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असतो. मैदा, साखर आणि तेल हे तीनही पदार्थ एकत्र आल्यामुळं आपल्या वेटगेनचं ते एक महत्त्वाचं कारण बनू शकत असतं. आणि यासोबत आपण दूध आणि साखरेचा चहा घेत असतो. काही लोकांना यामध्ये क्रीम घालणं म्हणजेच दुधावरची साय घालणंसुद्धा आवडतं आणि त्यामुळं या टोटल हा जो कॉम्बो तयार होतो त्याचा टोटल कॅलरी काउंट जो आहे तो खूप जास्त प्रमाणात वाढतो. रिफाईंड कार्बोहायड्रेट्स त्याच्यामध्ये आहेत, ॲडेड शुगर आहे आणि अनहेल्दी फॅट्स आहेत. त्यामुळं पोषण मूल्यांच्या दृष्टीनं हा पदार्थ अत्यंत निकृष्ट असा आहे. बिस्किटांमध्ये फायबर्सचं प्रमाण अत्यंत कमी असतं, प्रोटीन्सचं प्रमाण अत्यंत कमी असतं. म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला त्यातून कॅलरीज मिळतात, फॅट्स मिळतात आणि शुगर मिळते त्या प्रमाणात प्रोटीन्स आणि फायबर्सचं प्रमाण हे अगदी ना के बराबर असतं, ऑलमोस्ट झिरो असतं. आणि बिस्किटं ही हायली प्रोसेस्ड असतात. बिस्किटांमध्ये रिफाईंड कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असतं, ॲडेड शुगर्सचं प्रमाण जास्त असतं आणि अनहेल्दी फॅट्सचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याचबरोबर आपण चहामधून घेत असणाऱ्या कॅलरीजसुद्धा त्यामध्ये ॲड होत असतात. त्यामुळं टोटली हा जो एक कॉम्बो तयार होतो हा एक high calorie food, unhealthy food असा एक कॉम्बो तयार होतो. त्यामुळं आपण दररोजच्या आहारामध्ये chaha biscuit घेणं टाळायला हवं. जर तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीवर असाल, तुम्हाला सक्सेसफुल वेट लॉस अचीव करायचा असेल आणि जर तुम्ही डायबेटिक असाल, तुमचे ब्लड शुगर लेवल्स खूप जास्त वाढलेले असतील, अशा वेळेला दररोज सकाळी, संध्याकाळी किंवा नियमितपणे आहारामध्ये chaha biscuit घेणं हे आपण टाळायला हवं. पण chaha biscuit पूर्णपणे बंद करण्याची गरज अजिबात नसते. जसं आपण मघाशी बोललो की जर तुम्हाला असं वाटत असेल की chaha biscuit मी घेणारच, मला chaha biscuit घेणं खूप आवडतं, ते बंद न करता मी माझा वेट लॉस कशा प्रकारे अचीव करू शकतो, त्यासाठीच्या काही टिप्स आहेत का? तर हो, अगदी सोप्या टिप्स यासाठीच्या मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप म्हणजे दररोज अगदी नियमितपणे जर तुम्ही chaha biscuit घेत असाल तर तुम्ही त्याचं प्रमाण अर्ध्यावर आणायला हवं. दररोजचा त्याचा इंटेक जर तुमचा असेल तर तुम्ही तो निम्म्यावरती आणलात तरीसुद्धा तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये चांगले बदल तुम्हाला दिसून येतील. त्याची फ्रिक्वेन्सी कमी करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर त्याच्या प्रमाणाकडे लक्ष ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. जर समजा तुम्ही चहासोबत सहा, सात, आठ बिस्किटं घेत असाल तर त्याऐवजी दोन किंवा तीन बिस्किटं घ्यायला सुरुवात जर तुम्ही केलीत तर त्यामुळं सुद्धा तुमचा टोटल कॅलरी इंटेक जो आहे तो कमी होईल आणि तुमच्या वेट लॉसमध्ये तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट्स दिसायला सुरुवात होतील. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये जर तुम्हाला chaha biscuit घ्यायचे असतील तर अशा वेळेला त्याचं प्रमाण लक्षात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. बिस्किटं खाताना माइंडफुल असणं हे खूप गरजेचं आहे. अशा वेळेला त्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे त्याची वारंवारता, वारंवार आपण ते किती प्रमाणात घेत आहे ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण chaha biscuit खात असताना येणारा सगळ्यात मोठा चॅलेंज, सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे पोर्शन कंट्रोल. एक किंवा दोन बिस्किटं फक्त खाऊन थांबणारा व्यक्ती अगदी विरळा असेल. खूप कमी लोकं अशी असतील की फक्त एक किंवा दोन बिस्किटं खाऊन तिथेच ते स्टॉप होतात. आपल्याही नकळतपणे आपण दोन, तीन, चार, सहा, आठ, दहा बिस्किटंसुद्धा बसल्या ठिकाणी खात असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिस्किटांचा आकार त्या मानाने छोटा असतो, त्यामुळं आपण ती किती घेत आहोत हे आपल्या लक्षात येत नाही. आपण चपाती घेतो, पोळी घेतो किंवा भाकरी आपण खातो त्यावेळेला त्याचा आकार मोठा असतो, आपण ती गोष्ट किती प्रमाणात घेत आहोत हे आपल्या लक्षात येत असतं. पण बिस्किटं ही तुलनेने छोटी असतात, त्यामुळं ती पटापट खाल्ली जातात. आणि त्यामुळं चहा बिस्किटांच्या बाबतीतला सगळ्यात मोठा चॅलेंज हा आहे की आपण पोर्शन कंट्रोल तिथे करत नाही, करू शकत नाही. अगदी आपल्याही नकळतपणे या गोष्टी होत असतात आणि त्यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक वाढत असतो. त्यामुळं जर तुम्ही chaha biscuit खाणार असाल, खाऊ इच्छित असाल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण त्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याचं प्रमाण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे आजकाल बाजारामध्ये sugar free, digestive, nutritive, oats biscuits यासारखे अनेक वेगवेगळे बिस्किटांचे प्रकार पाहायला मिळतात. पण ही बिस्किटं खरंच हेल्दी आहेत का, खरंच आरोग्यदायी आहेत का, याची खात्री आपल्याला कुणीही देत नाही. बऱ्याच वेळेला हे मार्केटिंगचे फंडे असतात, त्याचे लेबल्स जर तुम्ही केअरफुली चेक केले तर ही गोष्ट तुमच्यासुद्धा लक्षात येईल. बरेच लोक असा प्रश्न विचारतात की आम्ही शुगर फ्री बिस्किट्स घेऊ शकतो का? तर शुगर फ्री बिस्किट्समध्ये साखर नसते, आर्टिफिशियल स्वीटनर्स त्याच्यामध्ये वापरलेले असतात, पण त्याच्यामध्ये असणारे रिफाईंड ग्रेन्स, फॅट्स आणि कॅलरीज ह्या ऑलमोस्ट नॉर्मल बिस्किटांइतक्याच असतात, ऑलमोस्ट एकसारख्या असतात. त्यामुळे जर तुम्हाला बिस्किट खावेसे वाटले तर या प्रकारच्या न्यूट्रिटिव्ह किंवा डायजेस्टिव्ह शुगर फ्री बिस्किटांचा चॉईस न करता, अशा प्रकारचे बिस्किट न निवडता तुम्ही नॉर्मल बिस्किट्स घ्या जे तुम्हाला खावेसे वाटतात. चॉकलेटी असू देत, क्रीमी असू देत, कुठल्याही प्रकारचे बिस्किट्स तुम्ही घेऊ शकता. कारण ज्या वेळेला आपण हे शुगरी, क्रीमी, चॉकलेटी बिस्किट्स घेतो त्यावेळेला आपल्याला हे माहिती असतं की आपण जे खात आहोत ते फारसं हेल्दी नाही, आपण जे खात आहोत ते आपल्याला एव्हॉइड करायला हवं आहे, ही गोष्ट आपण खाणं टाळायला हवं आहे. आणि त्यावेळेला आपण स्वतःवरती कंट्रोल करतो. एक किंवा दोन बिस्किटं खाऊन झाल्यानंतर आपण स्वतःला थांबवतो आणि अशा प्रकारे आपला पोर्शन कंट्रोल तिथं आपोआप होत असतो, आपण स्वतः तो करत असतो. पण ज्या वेळेला आपण हे असे शुगर फ्री, डायजेस्टिव्ह किंवा न्यूट्रिटिव्ह ओट्स असणारे बिस्किट्स खातो त्यावेळेला आपल्याला असं वाटत असतं की आपण काहीतरी हेल्दी खात आहोत आणि त्यामुळं आपण ते मन भरून खातो, पोट भरून खातो, ज्यामुळं आपला टोटल कॅलरी इंटेक हा भरपूर वाढतो आणि आपलं गणित चुकत जातं.
आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा वेळेला ज्या वेळेला तुम्ही चहासोबत बिस्किट घेणार आहात अशा वेळेला चहामध्ये साखरेचं प्रमाण कमीत कमी ठेवा. दूध जे तुम्ही वापरणार आहात ते लो फॅट असायला हवं याची काळजी घ्या. टोन्ड मिल्कचा वापर तुम्ही करू शकता, स्किम्ड मिल्कचा वापर तुम्ही करू शकता. ज्या दुधाची साय दोन वेळेला काढली गेलेली आहे असं दूध चहा बनवण्यासाठी वापरा. दुधाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण हे कमीत कमी ठेवा. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची टीप, आणि ती म्हणजे chaha biscuit ज्या वेळेला तुम्ही घेता त्यावेळेला तुमचं पोट थोडंसं भरलेलं असायला हवं. अगदी उपाशी पोटी chaha biscuit घेणं आपण टाळायला हवं. खूप भूक लागलेली असताना chaha biscuit घेणं आपण टाळायला हवं. याचं कारण म्हणजे अशा वेळेला आपण ओव्हर इटिंग करत असतो. आपल्याला ज्यावेळेला खूप भूक लागलेली असते त्यावेळेला आपण समोर येईल त्या पदार्थावरती आडवा हात मारत असतो आणि त्यामुळं आपलं ओव्हर इटिंग होत असतं. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे उपाशी पोटी chaha biscuit घेणं आपण टाळायला हवं. याचं कारण काय, तर त्यामध्ये असणारा मैदा, साखर आणि तेल हे जे कॉम्बिनेशन आहे हे पित्त, ॲसिडिटी, जळजळ, मळमळ यासारखे त्रास निर्माण होण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं. बरेच लोक काळा चहा घेणं पसंत करतात, तर ब्लॅक टीसुद्धा तुम्ही बिस्किटांसोबत घेणं प्रेफर करू शकता. काळा चहा घेणं हे आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतं. काळा चहा हा पौष्टिक कसा बनवायचा आणि टेस्टी कसा बनवायचा यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला याची जास्त माहिती हवी असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण पाहूयात चहा बिस्किटाला पर्याय म्हणून, म्हणजे चहा बिस्किटांऐवजी म्हणून कुठले कुठले पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. तर त्यापैकी काही गोष्टी म्हणजे मिक्स्ड फ्रूट्स तुम्ही अशा वेळेला घेऊ शकता. ज्यावेळेला chaha biscuit घेण्याचं टेम्पटिंग होत असतं त्यावेळेला मिक्स्ड फ्रूटची एखादी प्लेट तुम्ही घेऊ शकता. दुसरं ऑप्शन म्हणजे एक ग्लास होईल इतकं ताक तुम्ही घेऊ शकता. साधं प्लेन ताक तर आपल्याला घेता येतंच, पण त्याला थोडं फ्लेवरफुल बनवूनसुद्धा आपण घेऊ शकतो. भाजलेल्या जिऱ्यांची पावडर आपल्याला त्यामध्ये ॲड करता येते किंवा आलं किसून आपल्याला त्याच्यामध्ये घालता येतं किंवा मिंट म्हणजेच पुदिन्याची पानं ॲड करून मिंट फ्लेवर देऊनसुद्धा आपल्याला ताक बनवून अशा वेळेला घेता येतं. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहाळ्याचं पाणी. शहाळ्याचं पाणीसुद्धा पोषण मूल्यांच्या दृष्टीनं अत्यंत उत्तम आहे. नंबर चार, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुकामेवा, ड्रायफ्रूट्स आणि सीड्स मर्यादित स्वरूपात आपण आपल्या आहारामध्ये ॲड करायला हवेत आणि त्याचे अनेक बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात. नंबर पाच, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिरमुरे, फुटाणे, चणे, शेंगदाणे, मखाणा यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्याला या मधल्या वेळेत घेता येतात. स्प्राउट्सची भेळ घेता येते, म्हणजेच कडधान्यांची भेळ तयार करून आपण या मधल्या वेळेत घेऊ शकतो किंवा कॉर्न त्याच्यामध्ये ॲड करून कॉर्न, मखाणा ॲड करून कॉर्नची भेळ आपल्याला घेता येते. चहा बिस्किटाचं हे टेम्पटेशन कमी करण्यासाठी आपण या पदार्थांसारखे काही हेल्दी ऑप्शन्ससुद्धा आपल्या आहारामध्ये ॲड करू शकतो. नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा, तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती सायंटिफिक वेमध्ये मी तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळं जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.